आलमट्टीचा विसर्ग साडेतीन लाख करायला लावा, अन्यथा उद्यापासून शिरोळ तहसीलदारांसमोर ठाण मांडू. धनाजी चुडमुंगे. आलमट्टीचा विसर्ग वाढवून शिरोळ तालुक्याला पुरापासून वाचवलं पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि त्यानुसार सरकारने प्रयत्न न केल्यास उद्या दुपारनंतर शिरोळ तहसीलदार कार्यालयात ठाण मांडून बसू असा इशारा आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांनी दिला आहे.
शिरोळ तालुक्यामध्ये पूर परिस्थिती आज आता गंभीर परिस्थितीकडे चाललेली आहे आणि गेल्या महिन्याभरामध्ये आम्ही जे सातत्यानं कृष्णा महापूर नियंत्रण समिती आणि आंदोलन अंकुशच्या माध्यमातून शासन स्तरावरचे पाठपुरावा करतोय त्याची दखल इथले जिल्हाधिकारी किंवा सरकारने घेतलेली नाही आणि त्याचा फटका सध्या शिरोळ तालुक्याला महापुराच्या परिस्थितीमध्ये जाण्यात होत आहे. खरं तर आलमट्टी धरणाची पाणी पातळी सी डब्ल्यू सीच्या गाईडलाईन्सप्रमाणे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पाणी साठा करायला नको होता आणि पाचशे तेरा मीटरच्या वर पाणी पातळी जायला नको होती आणि तरी पण आपल्या सरकारनं त्या त्यांच्या पाणी साठ्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचा फटका आता बसतोय. अशा परिस्थिती अशी परिस्थिती आता तालुक्यात निर्माण झाल्या आणि मा पुढचे दोन तीन दिवस अजून पावसाचे आहेत असं आपलं हवामान खातं म्हणतंय आणि आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातले जवळपास सगळी धरणं आता शंभर टक्के भरण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत आणि तिथनं आता विसर्ग सुरू होणार आहे. आणि कोयनेचा विसर्ग अजून होणार नसला तरी पण कोल्हापूर जिल्ह्यातल्या धरणांचा आणि वारणेचा विसर्ग जर वाढला तर दोन हजार एकवीसची परिस्थिती निर्माण व्हायला आता एक दिवसाचाच अवधी राहिला असं सगळं चित्र आहे. आणि याच्या विरोधात आता जनतेनंच कुठंतरी समोर यायला पाहिजे. आणि आजच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा पत्र देऊन शिरोळमध्ये जर साडेतीन हजार लाख साडेतीन लाख पाण्याचा विसर्ग जर आलमट्टीला करायला नाही लावला आपल्या शासनाने तर उद्यापासून आम्ही तहसीलदार कार्यालयात ठाण मांडणार आहे. पण तालुक्यातल्या जनतेने पण या सगळ्या बाबीकडे लक्ष देऊन आम्ही आता जे नंबर्स या आलमट्टी धरणाचे जे इन्चार्ज आहेत त्यांचे आता पाठवलेले आहेत सगळीकडे आणि आज दुपारनंतर तुम्हाला मेल I D पण आम्ही सगळ्यांना देतोय. ह्या शासनाला सगळ्यांनी केंद्र कर्नाटक सरकारला प्रत्येकानं मेल करावा. आमची जी हायकोर्टामध्ये आता सध्या जी याचिका आम्ही दाखल केलेली आहे या नुकसान भरपाईच्या संदर्भात त्याला हे मेल सगळे गरजेचे आहेत आणि आम्ही मेल I D आणि त्याचा जर सगळा त्या मेलमध्ये करणारं जर वृत्तांत तुम्ही जर त्या कर्नाटक सरकारला पाठवला आणि त्याचे जर मेल आम्हाला पुन्हा तुम्ही जर पोच असलेले दिल्या तर हे कोर्टामध्ये आम्हाला हे पुरावा म्हणून होईल आणि संपूर्ण तालुक्यातनं या कर्नाटक सरकारला हे मेल जायला पाहिजेत. आज आम्ही फोन नंबर या श्रीनिवास म्हणून आहेत जे डॅम इन्चार्ज आहेत त्यांचा दिलेला आहे, त्यांनासुद्धा सगळ्यांनी फोन करावा आणि येणारी पूर परिस्थिती टाळावी. आणि आमच्या कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना पण आव्हान आहे की त्यांनी सरकारशी समन्वय साधून आणि वरिष्ठ पातळीवरनं म्हणजे मुख्यमंत्री पातळीवरनं जर याच्यामध्ये प्रयत्न आजच्या आज नाही झाले दुपारपर्यंत तर परिस्थिती फार गंभीर होणार आहे आणि तात्काळ ह्यामध्ये आपल्या प्रशासनानं लक्ष घालून सरकारचं लक्ष वेधावं अशी आमची विनंती आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.